जाहीर करा भाऊ. आणि मी दाखवत पण आलो कपाशी. त्यापेक्षा तेवढंच सांगा, शेताच्या यायचा आग्रह करू नका.
बरोबर आहे दादा, ओला दुष्काळ तरी बटा शेतकरी आणि त्या नदीचं वावरीत आलो होतं ना.
त्याचा पंचनामा, त्याचा वेगळा पंचनामा.
हा,
ठीक आहे ना, त्याचाही पंचनामा करू ना.
तिकडे हा.
आणि पाणी पाणी
काहीच राहिलं नाही. पाणी घुसून गेलं. हा, घरामध्ये हा, चला ते.
हो हो, ते पाहून घेऊ ना आपण.
पाणी
असं काही मी सांगितलं नाही. कोण सांगितलं असं तुला?
काय
तसलं काम नाही आपलं. करतो तुला फोन, थांब, आपण बोलतो थोडं करतो.
आणि इथे थोड्या टपऱ्या वगैरे व्हायला झाले.
बकऱ्या बकऱ्या.
बकऱ्या प्राण्यांचं होईल, घरांचं होईल, टपऱ्यांचं काही भेटत नाही. ते टपऱ्या काही अधिकृत नसतात, त्या टपऱ्यांचं काही नुकसान भरपाई भेटत नाही.
आणि त्या
जे काही जनावरं असतील ना त्यांच्यावर पंचनामे होतील.
आणि ज्या गरमान पाणी घुसेल.
हॅलो, हा त्यांचं भेटेल ना. हॅलो, बरं आहे, कधी कधी खात जा घर नुसतं
<laughs>
150 मिलीमीटर पाऊस. आणि तुम्ही आता येताना पिकं पाहिले, सगळ्या कपाशांची वाट लागली.
तरी आमचा मग काय पुरा वाहून गेला 100%. साहेब, विषय काय आहे, खूप पाऊस झाला सर्वत्र, तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा सर्व.
ठीक आहे, कारण कोणत्याच शेतकरी असा नाही, कपाशीचं पण नुकसान झालं, मक्याचं झालं, सर्व नुकसान झालं.
शेत वाहून गेले सर्व.
आणि जे
शेताच्या शेत वाहून गेले त्यांचा अलग हे करा.
कपाशी नदी दडी ना जाऊ आवडत.
बाकीचे शेत खरडून
ते खरडून गेल्याचा तर पंचनामा वेगळा होईल.
हा, वेगळा होईल.
भाऊ, बरं का भाऊ, एक मिनिट जरा, ही मंडळी काय म्हणते, या ना.
जमिनीचा पंचनामा पिकाचा वेगळा, जमिनीचा वेगळा. मोबाईल.
यांचं आता तुम्ही परिस्थिती पाहिली भाऊ, आता रोडाने येताना खरोखर आम्ही हे फक्त 3 सर्कल पर्यंत स्मित होतो किंवा समाधानी होतो की या 3 सर्कल तरी ओला दुष्काळ होईल, पण आता अशी परिस्थिती झाली भाऊ, दोघं तालुक्यांमध्ये 150च्या वरती मिलीमीटर पाऊस आहे.
कपाशी तर सगळीच गेली.
सगळीच गेली.
जनरल तालुका भाऊ, विषय असा आहे, कपाशीचे डायरेक्ट कैरे बिरे सोडून कोंब काढले.
नाही नाही, काय कपाशी काही
मका
त्याच्यावर
काहीच नाही.
बिक्का सर्व
चर्चा पण नाही,
मग मक्यांना सुद्धा कोंब फुटा.
ओला दुष्काळ सर्वत्र जाहीर करा.
आता यासारखं तर काहीच नाही राहिलेलं आहे, यासारखं काहीच राहिलेलं नाही आता.
नाही, आणि भाऊ तिकडे चिंचखेडा म्हणून गाव आहे, चिंचखेडा रोडला पूर्ण शेतांमध्ये पाणी शिरलेलं आहे.
भाऊ, एक शेत इथे, एक शेतात वाहून गेले.
पूर्ण शेत वाहून गेले.
हे शेत इथं कपाशी सगळं पाणी.
आपण बरं का भाऊ साहेब, म्हणजे भाऊनीच आदेश असे दिले की जी जमीन खरडून गेली ना त्याचाच पंचनामा करा आणि बाकीचं जे आहे ते सरसकट ओला दुष्काळ
हा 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 ही आमची पण इच्छा आहे
खरडून गेलेले जमीन
कारण नत्ताला पोहोचू शकतो आता ना
की सरसकट करू आपण.
बऱ्यापैकी खरडून गेलेली आहे.
सर्कल. भाऊ, हे MSCBचं 33 अकराचं सबस्टेशन आहे, हे पूर्ण पाण्यात आहे.
तिथे भाऊ इथे कंपाऊंड करणं गरजेचं, वाल कंपाऊंड,
4 फूट
ते बघा, भिंती ओल्या झाल्या, इथपर्यंत ओलं होतं भाऊ.
संरक्षण भिंत संरक्षण भिंत इथे बांधलं
सबस्टेशनच पाण्यात आहे. इथे सुद्धा पाऊस दोघी साईडने, दोघी रस्त्यांना.
आजूबाजूला,
त्याला काहीतरी पर्याय काढा, भिंत वगैरे बांधणार.
नाही, हे गाव 1 तारखेला इकडे आहे आणि नदीच्या तिकडे 1 तारखेला आहे, दोघी पाण्यात आहे.
दोन्ही बाजूला आहे, इथे इकडे आणि तिकडे.
आता विषय असा आहे भाऊ की 2-3 दिवस आम्हाला वेट होईल.
हे बघा, हे झाडे पावसात वाहून आले.
डायरेक्ट वाहून गेले.
जे उभे ते सगळे गेले ना.
गेले ते पण.
आणि उभे जे ते पण गेले साहेब, काहीच राहिलं नाही.
करू आपण.
नदी किनाऱ्याच्या दोघं साईड गेलेले आहे भाऊ.
चला तिकडच्या कुठे आता?
भवानी माता मंदिराजवळ.
भवानी माता
घरांचे पंचनामे का?
हा भाऊ.
घेतो नंतर. चालेल.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.